आज आपल्याला पाहायचं आहे डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या वृद्धाश्रमाच्या संदर्भातली माहिती. मित्रांनो, आम्ही दोन पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवतो. एक आहे अनाथ लोकांसाठी आणि दुसरा आहे सनाथ लोकांसाठी. अनाथ लोक याचा अर्थ असा आहे की जे निराधार आहेत, जे रस्त्यावरती आहेत, त्यांना पोलीस आमच्याकडे घेऊन येतात. आणि सनाथ याचा अर्थ असा आहे की ज्यांचं कोणीतरी आहे, म्हणजे ज्यांना पेन्शन आहे, ज्यांना सपोर्ट आहे किंवा ज्यांचा बँक बॅलन्स आहे, काहीतरी आहे, अशा लोकांना आम्ही सनाथ असे म्हणतो. तर 50% लोक हे आमच्याकडे अनाथ असे ॲडमिटेड आहेत आणि आता त्यांचा स्टॉक पूर्ण झालेला आहे. आणि जे सनाथ आहेत त्यांना आम्ही फीज आकारतो 20,000. या 20,000 मित्रांनो आम्ही 10,000 रुपये जे 24 तासाचे केअरटेकर असतात त्यांना देत असतो. तर हे 24 तासाचे केअरटेकर काय करतात, तर त्यांना उठवणं, बसवणं, पेशंट्स लोकांना आंघोळ घालणं, त्यांची नखं काढणं, केस विंचरणं, त्यांचे दात घासून देणं, त्याच्यानंतर त्यांचे रोजच्या रोज कपडे बदलणं, त्यांचा डायफर बदलणं, त्यांना पावडर लावणं, उठवणं, बसवणं, त्यांना कुशीवर झोपवणं किंवा थोडंसं चालायला भाग पाडणं, अशा पद्धतीचा जो प्रोग्राम आहे तो केअरटेकर करत असतो. आणि या 20,000 मधले 10,000 त्यांना द्यावे लागतात. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, प्रायव्हेट ड्युट्याचे लोक 12 तासाला 600 रुपये घेतात आणि आम्ही या 20,000 काय काय फॅसिलिटी देतो तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढ्या कमी दरामध्ये आम्ही डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टचे लोक हा वृद्धाश्रम कसा चालवतो. तर हे 10,000 रुपये आम्ही त्याच्यातले देतो. त्यानंतर 5,000 रुपये महिला बचत गटाचे जे कॅन्टीन आहे ते आपल्याला महिनाभराचं पोटभर असं जेवण मिळतं. समजा फिडिंग वरती जर पेशंट असेल तर त्याला 2-2 तासाने 200 ml जे लिक्विड आहे ते त्याला पुरवलं जातं. मग त्याच्यामध्ये संत्री असेल, नारळाचं पाणी असेल, दूध असेल, कॉफी असेल, चहा असेल, इतर वेगवेगळे ज्यूस असतील, हे सगळे त्याच्या माध्यमातून दिले जातात. सकाळचा चहा नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं, परत संध्याकाळी चहा बिस्किटाचा प्रोग्राम असतो आणि परत रात्री जेवण असतं. तुम्ही कितीही जेवा तर तुमचे 5,000 रुपये महिला बचत गटाच्या कॅन्टीनला तुम्हाला द्यावे लागतात. त्यानंतर 3,000 रुपये द्यावे लागतात तुम्हाला डायफरचा खर्च. मित्रांनो, पेशंटचे डायफर दिवसातून 3 वेळा आम्ही बदलतो. निव्वळ डायफर नाही तर हँडग्लोव्ह लागतात, कॅन्डिड पावडर लागते, कॅन्डिड त्याच्यानंतर तुम्हाला डेटॉल लिक्विड लागतं. तर या सगळ्या गोष्टीसोबत कॉटन सुद्धा लागतो. तर या सगळ्या गोष्टी या 3,000 कितीही तुम्ही दिवसातून कधी 5 डायफर वापरले तरी तुम्हाला 3,000 लागतात. त्यानंतर येतो लॉन्ड्रीचा खर्च. तर लॉन्ड्रीमध्ये तुमचे जे दिवसभराचे जे कपडे असतात ते दुसऱ्या दिवशी जे असते ते आम्ही धुवायला देतो आणि लॉन्ड्रीवाल्याला आपण महिन्याचे 2,000चा कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. तर अशा पद्धतीने 24 तास केअरटेकर, जेवणाचा खर्च, डायफरचा खर्च, लॉन्ड्रीचा खर्च याच्यामध्ये तुम्ही दिलेले 20,000 आम्ही खर्च करतो. आमच्याकडे 3 बेडचं ICU आहे आणि छोटं ऑपरेशन थिएटर आहे.
आमच्याकडे जसलोक हॉस्पिटलचे डॉक्टर दिलराज कडलस येतात, जे लकव्याच्या पेशंटना ठीक करतात किंवा बरे करतात किंवा काहीतरी ट्रीटमेंट पार्ट करतात. आमच्याकडे फिजिओथेरपिस्ट सुद्धा येतात. त्याचप्रमाणे आमच्याकडे ऑर्थोपेडिक येतात. त्याचप्रमाणे आमच्याकडे सायकॅट्रिस्ट डॉक्टर भूषण पाटील, जे अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर आहेत मानसोपचारातले. ज्यावेळी आमच्याकडे पेशंट येतात, सिझोफ्रेनियाचे असतील, पार्किन्सनचे असतील, डिमेन्शियाचे असतील, तर या पेशंटचं पूर्ण जे काही ट्रीटमेंट पार्ट आहे, मॅनेजमेंट पार्ट आहे, तो आम्ही डॉक्टर भूषण पाटील जे न्यूरोसायकॅट्रिस्ट आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या DMCT old age हॉस्पिटलमध्ये आखत असतो. त्याचप्रमाणे इतर जे जे काही लोक लागणारे आहेत डॉक्टर्स आम्ही बोलवतो. ICUचा खर्च तुम्हाला करावा लागतो, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लड टेस्टचा खर्च करावा लागेल, तुम्हाला ICU मध्ये इमर्जन्सी मेडिसिनचा खर्च करावा लागेल, त्याच पद्धतीने तुम्हाला ऑक्सिजनचा खर्च करावा लागेल. तर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींचा खर्च हा ट्रीटमेंट पार्टमध्ये येतो, जो आम्ही केअरिंगमध्ये घेतलेला नाहीये. तर आमच्या DMCT old age हॉस्पिटलमध्ये जे पेशंट डिमेन्शियाचे आहेत, पार्किन्सन्स आहेत, फ्रॅक्चरचे आहेत, पोस्ट ऑपरेटिव्ह केअरचे आहेत किंवा जे विकनेस आहेत, जे सिझोफ्रेनिया आहेत किंवा इतर कोणत्याही पद्धतीचे पेशंट्स जे बेड रिडन आहेत, बेडसोर झालेले आहेत, अशा विविध प्रकारचे कोणत्याही केसेस महाराष्ट्रातून ज्यावेळी आमच्याकडे आशेने येतात त्यावेळी आम्ही त्यांना नाराज करत नाही, तर त्यांची पूर्ण ट्रीटमेंट करतो. आणि म्हणूनच मित्रांनो, आम्हाला महाराष्ट्रातील एक नंबरचं हॉस्पिटल जे जेरियाट्रिक केअर म्हणून हॉस्पिटल म्हणून आम्हाला ओळखलं जातं. मित्रांनो, आमच्या हॉस्पिटलला राज्यपालांच्या हस्ते सत्कार झालेला आहे आमचा. आमच्या हॉस्पिटलला मान सन्मानाचे अनेक अवॉर्ड्स मिळालेले आहेत. कल्याण डोंबिवलीचा गौरव पुरस्कार आम्हाला दैनिक लोकमतकडून मिळालेला आहे. त्याच पद्धतीने साप्ताहिक कल्याण नागरिक यांच्यातर्फे सुद्धा आम्हाला आदर्श कल्याणकर अशा पद्धतीचा पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. अनेक टीव्ही चॅनलना आमच्या मुलाखती झालेल्या आहेत. अनेक वर्तमानपत्रांमध्ये आमचे अनेक मोठे मोठे लेख छापून आलेले आहेत. म्हणजे मानव सेवा हीच ईश्वर सेवा मानून आम्ही या ठिकाणी काम करतो. मित्रांनो, आमच्याकडे हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, सिंधी सगळ्या पद्धतीचे पेशंट ॲडमिट होतात. आम्ही कोणाशीही जातभेद करत नाही. आम्ही माणुसकीच हा धर्म मानतो आणि आमची जात फक्त भारतीयच म्हणूनच मानतो. शिकलेल्या माणसांना या पलीकडे अजून काय हवं असतं? तर मित्रांनो, ही सगळी जी माहिती आहे ती डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या वृद्धाश्रम आणि त्याच्यासोबत हॉस्पिटलची आहे. काही लोक याला वृद्धाश्रम म्हणतात, परंतु त्याला आमचा नाविलाज आहे. मित्रांनो, आमचं हॉस्पिटलचं जे रजिस्ट्रेशन आहे ते जेरॅट्रिक केअरचं हॉस्पिटल म्हणून रजिस्ट्रेशन आहे. याचा अर्थ असा की वृद्धत्वातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही हँडल करतो, मॅनेज करतो, ठीक करतो. आणि दुसरी जी आमची बिल्डिंग आहे, विंग्स आहे, त्या ठिकाणी आम्ही जे अनाथ लोक आहेत, गरीब लोक आहेत, ज्यांच्या ट्रीटमेंट आम्ही आमच्या खर्चातून, आमचा एक डॉक्टरांचा ग्रुप आहे, आम्ही त्या पेशंटसाठी कलेक्शन करतो आणि त्यांचा खर्च करतो. अशा पद्धतीने अनाथांची जी बिल्डिंग आमची वेगळी आहे आणि जे ट्रीटमेंट घेणाऱ्या हॉस्पिटलची बिल्डिंग आमची वेगळी आहे, दोघांनाही मिक्स केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नका.
आणि अत्यंत कमी दरामध्ये, एवढ्या कमी दरामध्ये कुठेच ट्रीटमेंट आणि केअरिंग होत नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक वृद्धाश्रमांचे तुम्ही जर रेट पाहिलं तर ते एवढेच आढळतील. तर आम्ही अशा पद्धतीने ना नफा आणि ना तोटा या तत्वावरती हे सेंटर चालवतो. मित्रांनो, आमच्या सेंटरला सरकारी अनुदान नाही, आमच्याकडे कोणीही देणगीदार नाही. ही तुम्ही जे काही आमच्या दानपेटीमध्ये खुशीने टाकता ते आमचं असतं डोनेशन. तर ही होती एकंदरीत आमच्या पूर्ण DMCTची माहिती. माझं नाव Dr. Ravindra Jadhav, मी मॅनेजिंग डायरेक्टर आहे. माझ्या पत्नीचं नाव डॉक्टर सुरेखा रवींद्र जाधव, ती सुद्धा ॲडमिन म्हणून या ठिकाणी काम करते आणि आमचा दिवस आणि रात्र याच ठिकाणी आम्ही कामाला व्यापून घेतलेला आहे.